बघू शकता महाबळेश्वरला काय धुका आहे. फॉग बघा, फॉग. ही मजा आहे महाबळेश्वरची. दादा आम्ही निघालोय. भावांनो, तुम्ही बघू शकता आता मी निघालोय. अशा प्रकारे आम्ही आता कुठे पोहोचलो बाबा?
एलिफंटा पॉइंट.
एलिफंटा पॉइंट वरती पोहोचलोय. बघू शकता तुम्ही किती क्रेज आहे आणि धुका खूप आहे इथे.
पुढचा काहीच दिसत नाही.
पुढचा काही दिसत नाही. आता तुम्हाला पुढचा पण कॅमेरा लावतो आम्ही, तर आमचं सिस्टम जरा कमी आहे. <laughs> आता बघूया आपण पुढे जातोय आपण. थंडी पण भयंकर आहे, खूप जोरात हवा आहे बघा.
इकडे इकडे उलटा फिर, उलटा फिर.
बघू शकता तुम्ही, बघू शकता. ओ हो हो,
सीन चालू आहे इकडे आणि आमचे दोन खास फ्रेंड
जगा वेगळे चालत आहेत.
त्यांना कोणाची येऊन पडलेली नाहीये.
<laughs> ते बघू शकता, तुम्हाला दाखवतोय पुढे मी, तुम्ही सोबत राहता.
आणि बघा, आणि एवढी थंडी आहे ना, तर असं वाटते का
जाऊ दे, जाऊ दे बाबा.
समजून घ्या.
हे काय रे, असं काय काय आहे? कुठे गेले?
चालत येऊ का?
हे बघा आमचा डॉक्टर बघा, डॉक्टर बघा, डॉक्टर बघा. फुल एन्जॉयमेंट चालू आहे आमची भावांनो.
तुझ्या तू चालणार असं मी मागच्या वेळेस पकडतो हे चालत.
बघू शकता तुम्ही. हा भाई थंडी बा, खतरनाक थंडावा इकडे भावांनो. नाही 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 भाई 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 बघा कपाल आमचा पहिल्या काळामध्ये तो होता, हा हे सिद्ध करतो आत्ताच्या काळात. <laughs> बघू शकता तुम्ही धोका किती आहे. माणसं सुद्धा दिसत नाही इथे, कमी प्रमाणात दिसतात. पुढे फार इथे चार पाच जण तरी दिसत नाही. बघ किती दुःख आहे इथे, खूप दुःख आहे इथे. जेव्हा तुम्ही याल इकडे तो उन्हाळ्याच्या टायमात या नक्की, पावसाळा वगैरे मध्ये येऊ नका.
उन्हाळ्यात थंडीत.
उन्हाळ्यात या ना भाई, उन्हाळ्यात तर मेन चांगला असतो ना इथे. स्पेशल हन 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 हनीमून बघू शकता तुम्ही. थंडीचा काय आम्हाला पडलेलं नाही.
कॅशियर आमचा खूप पैसेवाला आहे.
कॅशर खूप पैसेवाला आहे, कमी इकडे फुल पैसा आहे.
दाखव ना, कॅश दाखव ना.
नाही कॅशर नाही, कॅशरला आम्ही दाखवू शकत नाही कारण तो सिगरेट माणूस आहे आमचा.
नाही नाही नाही.
बघू शकता आम्ही थंडीमध्ये आईस्क्रीमची मजा घेतोय.
स्ट्रॉबेरी फ्लेवर खायला या. आम्ही तर चाललोय एलिफंट पॉइंट बघायला. काहीतरी तीनशे मीटरच उतार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता चिं- चिखल वगैरे पण खूप आहे. पाणी पडतोय म्हणून चिखल वगैरे आहे आणि दुःख तर सांगून सांगून पर्याय नाही. आता बघू शकता तुम्ही इकडे बघा, बघा. आपले गेलेली माणसं सुद्धा दिसत नाही, एवढा दुःख आहे. हे नक्की कुठून आहे? इकडून का इकडून आहे? पूर्णच्या पूर्ण दुःख आहे. बघा आपली मागची चार माणसं गायब, एवढा दुःख आहे. बघू शकता तुम्ही भावांनो, खरं दुःखाचा प्रमाण तर अति आहे. का रे बाबा, हे पडला तर गेला माणूस. अच्छा लांब आहे ना, ठीक आहे.
अरे इतका भारी मौसम आहे.
डॉक्टर आपला गाणी बोलतो डॉ- काय तो मौसम है
मौसम है बड़ा कातिल, खो जाए ना कहीं आवारा.
दिल दिल. बघू शकता दरी पूर्ण धुक्यामध्ये अडून गेलेली आहे. हो बघू शकता तुम्ही, हवा किती आहे भावांनो. ओ!
बोला एकवीरा
माते की जय! ओ! मौसम बघू शकता तुम्ही भावांनो, कडक कडक कडक, पैसा वसूल. भावांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो विना लेकला. हॉर्स घोडा रायडिंग आपण करू, प्रयत्न करू, आपलं करायची तर इच्छा आहे पण बघू. आता आपण चाललोय बोटीमध्ये. बाबा थंडी फिट आहे रे बाबा, थंडी खूप आहे. हा? आता आम्ही खात आहोत मक्का. बाबा साहिल, तुला काय वाटतं इकडचा परिसर बघून?
जाम थंडी आहे इथं, पूर्ण अंग गरम झालाय. गरम झालाय.
भावाचा अंग गरम झालाय, इकडे थंडी लागून.
बघू शकता तुम्ही भावांनो, मका कपाळाला काय बोलतो कपाळा तुमच्या भाषेत?
बुट्टा.
बुट्टा, यांच्या भाषेत बुट्टा, आमच्या भाषेत मका. या खायला भावांनो. आमचं मका वगैरे खाऊन झालंय, आता आम्ही करतो राईडला. आता कुठली राईड आहे बघूया आपण. हा? पाणीपुरी बघू तर येताना गरम आहे ते समजा. ते राईड साठी आलो होतो, बघू शकता तुम्ही. आणि मग आम्ही जेव्हा इकडे आलो राईड करण्यासाठी, तुम्ही बघू शकता एवढं धुकं आहे. आम्हाला पुढचा मागे काय पुढे दिसेल असं काय नाही, म्हणून आम्ही कॅन्सल केलंय. बघूया पुढे कुठे आहे का. एवढा धुकं आहे ना, प्रचंड धुकं आहे. आम्ही सगळी लोक ते धुक्यामध्येच कंटाळलो. गाडी पण सावकाश चालवायला लागते. पण तुम्ही कधी याल तर अशा टायमामध्ये या, जेणेकरून तुम्हाला पावसामध्ये तर बिलकुल नका, पावसामध्ये खूप त्रास होतो इकडे. ठीक आहे
होऊ शकता, मागेही काही दिसत नाही आणि पुढे काही दिसत नाही. आणि अशा टायमाला पाणीपुरीचा स्वाद हा खूप सुंदर स्वाद आहे.
बाबा, हो बाबा, आपली राईड कॅन्सल आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आज पण इथे पण आपले पाण्याचा
राईट राईट कॅन्सल म्हणजे आम्ही राईट गेलो असतो काहीच दिसत नाही, धुका जास्त आहे, पाण्याचा संभावना जास्त आहे, त्यामुळे आम्ही कुठली शरीर हानी करून घ्यायच्या तयारीत नाही आहे, त्यामुळे आम्ही परत फिरलोय आणि आमचा खूप चांगला डिसिजन आहे.
भावना बघू शकता तुम्ही, आम्ही पाणीपुरी खातोय आता थोड्याच वेळात, बघू शकता.
आणि ही बघा पाणीपुरी किती सुंदर आणि हा पाणीपुरीचा भाऊ फेमस.
यस, क्वालिटी, सगळी लोक क्वालिटी वाली जाण. भावांनो, आम्ही पाणीपुरी खायला कुठे आलो माहितीये का? महाबळेश्वरला.
महाबळेश्वर वैन्याले फेमस पाणी.
तुम्ही बघू शकता, हा फेमस फेमस पाणीपुरीवाला आहे, लगेच घ्या तुम्ही. तुम्ही आम्ही फक्त टेस्ट करायला काम करतोय. हा यस, बघू शकता आमचा आमचा साहिल गुरव नुसता टेस्ट करतो, टेस्ट. खरेदी काय नाही, त्याने आधी डिक्लेअर केलं खरेदी खरेदी रुपयाची नाही, नाही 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 खरेदी रुपयाची नाही, नुसता टेस्ट करायचं, टेस्ट चव बघायची तर चव बघूया.
ही काय खरेदी
आता नेक्स्ट कुठे साहिल?
बघू ना कुठे काउंटर आहे.
बघ बघ काउंटर कुठे बघा जरा. फक्त टेस्टिंग करायची महाबळेश्वरची, फ्री आहे. टेस्टिंग मध्ये आमचा पोट भरत लावले. बघूया आता नेक्स्ट.
माझ्यापेक्षा जास्त तुम्ही खाल्ले.
साहेबला बघू शकता, ही दुसरी वेळ भावाची ना माझी, पण खरंच खूप सुंदर आहे ना, एकदम भारी.
मी खाल्लंच नाही.
पैसा वसूल आहे भावा, हे पण फुकटचा खाऊनच पैसा वसूल आहे. जो तो आपल्या आपल्या शॉपिंग मध्ये आहे, बघू शकता.
किती पब्लिक येते थंडीच्या टायमामध्ये, एवढी थंडी येते. भावा काय बोलते भावा, खर्चा झाला का नाही?
शॉपिंग चालू आहे, खूप महाग आहे. आतापर्यंत पंधराशेची संपलेली आहे. आता पुढचं सांगतो तुम्हाला.
तर फुकट किती करा फुकट
फुकट मी काहीच नाही खाल्लं, फक्त पान खाल्ला एक. मला घ्यायचं म्हणून
भाई, आपण सगळं फुकट खाले. इथं आपण का महाबळेश्वर येऊन खायचा नाही भाई, नुसता फिरायचा. फिरून तर जाम झालेला आहे. तर बघूया पुढे काय भेटतं आपल्याला खायला आणखीन. कल्पेश भाऊजी तर पंधराशे गेले. डॉक्टर आहे, साहिल आहे, बघूया आता किती आता त्यांचे, आपण नंतर त्यांचा रिव्ह्यू घेऊ. नेक्स्ट कडक शेवट एक खरेदी केलेली आहे. ए आपली खरेदी दाखव भावांना, आपली खरेदी दाखव, खरेदी होते ना आपली, आपली खरेदी दाखव. आम्ही जाम घेतला, जाम, स्ट्रॉबेरी जाम. पैसा खर्चा, पैसा खपवाता भावानं. दुसरी खरेदी, पैसा पैसा खर्चा करणे का आपले को, पैसाच पैसा. बघूया आता मन बदलेल तसं आपण खरेदी करत राहू.
बॉक्स भरून घेतलेला आहे.
भावानं
कारण Vijay Bhoir एवढे फॉलोवर झालेले आहेत, तर आम्हाला युट्यूबवाल्यांनी फुल पेमेंट पाठवलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही घ्या.
नाही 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 भावानो, भावानो असं काही नाही आहे. आम्ही बॉक्स भरला एवढा आम्ही शॉपिंग केलेली आहे. बघू शकता तुम्ही, साहिल साहिलनी शॉपिंग खूप जास्ती केली आहे, अपेक्षित नव्हती त्याच्यापेक्षा जास्ती साहिलनी शॉपिंग केली. शॉपिंग झाली, आता आम्ही निघत आहोत आपल्या रूम वरती. भेटूया आपण आता रूम वर. रूम वर भेटू, रूम नाही रे, रूम रूम वर.
आज रूमवर धूम
हा आज आज आहे आम्हाला भेटलेला आहे स्टिकर.
आज आरसीबीची मॅच आहे, ते मुंबईवाल्यांना
नाही नाही नाही, आरसीबी आरसीबी आणि आज आरसीबी आणि कोणती मॅच आहे?
लखनौ लखनौ
आरसीबी आणि लखनौची मॅच आहे आणि आमच्यामध्ये
जर आरसीबी जिंकली तर समजून जा का जयेश जोशी रात्रभर झोपणार नाही, आणि जर आरसीबी हरली तर आमचे साहिल पूर्ण रात्रभर झोपणार नाही.
नाही. आणि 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 खरी गोष्ट ना, आरसीबी आरसीबी जी आहे ना, आरसीबी आमची इच्छा आहे जिंकावी, बिचाऱ्यांना एक ट्रॉफी भेटवून दे.
नाही नाही अशी
हो ना, आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे, बघू शकता. डॉक्टर डॉक्टर आपला डॉक्टर आपली पिशवी दाखव डॉक्टर.
एखादी चॅनल एक गोष्ट बाबांना.
हिसाब चालू आहे.
भावा आपली पिशवी दाखव, पिशवी आपली भावाला. भाई रे फीट फीट घेतले रे बाबा, फीट खर्चा केले डॉक्टरनी, जाम पैसा खर्चा केले. आता तीस बत्तीस हजार रुपये तर खर्च केले. आता बघू हिसाब लावू आम्ही थोडे.
आता आम्ही निघालोय. आम्ही इथून जाणार आहे प्रतापगडवर. तिथून वरील महाराजांचे दर्शन करूया आपण. त्यांचे किल्ले कसे आहेत बघूया. भेटूया तिथे खाली आपण, मग भेटूया आपण प्रतापगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही चाललोय आता महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये, काय भेटेल ती खरेदी करायला. खास करून आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला, मदन मुल्ला आईस्क्रीम. आता बघूया मदन मुल्ला आईस्क्रीम कशी लागते चवीला. पहिल्यांदा नाव ऐकलंय, म्हणजे चव खूप चांगली लागते मदन मुल्ला आईस्क्रीमची. आणि अखेरकार एक वर्षाचा आम्ही वाट बघत होतो मदन मुल्ला आईस्क्रीमची. बघू शकता तुम्ही मदन मुल्ला आईस्क्रीम.
व्हिडिओ टाकला ना सगळ्यांना माहिती कुठे.
इकडे बघ कपाला मदन मुल्ला.